जामखेड येथील युवा उद्योजक आकाश दिलीपजी बाफना व शिवकुमार डोंगरे मित्रमंडळाच्या वतीने आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची विधान परिषद सभापती निवड झाल्याबद्दल तसेच दिलीप शेठ बाफना यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. दिलीप शेठ बाफना यांच्या निवासस्थानासमोर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे दिलीप शेठ बाफना यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवार व व्यापारी बांधवांनी त्यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जामखेड शहरातील व्यापारी, मित्रपरिवार व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आता या ठिकाणी घडलेल्या आहेत. एक, महाराष्ट्रामध्ये जामखेड आणि कर्जत तालुक्याचं नाव निघेल असे भूषणावह गोष्ट म्हणजे माननीय आमदार राम शिंदे साहेबांना सभापती होण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं म्हणून सरकारांनी त्यांचं कौतुक म्हणून या ठिकाणी मिरवणूक ठेवलेली होती. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आमचे स्नेही, आमचे गुरु आणि दिलीपशेठजी बाफना यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचंही औचित्य साधून या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर अचानक साहेबाला जावं लागलं या मिरवणुकीतून, त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो आणि साहेबांच्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी दिलीप शेठला खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या जन्मदिनाच्या. इथून पुढचं आरोग्य, त्या आयुष्य त्यांचं आरोग्य संपन्न, समृद्धी, सुखाचं आणि चांगल्या पद्धतीने लोकसेवेसाठी जावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
मी पुत्र माननीय प्राध्यापक नामदार राम शिंदे साहेब यांची महाराष्ट्र सर्वोच्च असे जे सभापतीपद आहे, विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल मी आकाश दिलीप बाफना व आमच्या संपूर्ण मित्रपरिवारातर्फे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांची अजून वर्णी व्हावे आणि भविष्यामध्ये साहेब उद्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतील हे आम्ही अपेक्षा ठेवतो आणि साहेबांना शुभेच्छा देतो.
आजचा दिवस मी माझ्या दृष्टीने फार आनंदाचा मानतो. आपल्या जवळचे, आपल्या तालुक्यातील माननीय राम शिंदे यांना विधान परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाली, याबद्दल प्रथम मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि दरवर्षी आमचा एक तारखेला वाढदिवस असतो, ते औचित्य साधून आमच्या आकाश निवडीच्या मित्रमंडळाने हा कार्यक्रम आयोजित केला होता.